त्या निमित्ताने आपले ड्रेसेस सगळ्यांपर्यंत पोहोचतात. तर आत्ता मी वाढदिवसालाच चालले, मी तयारी केली. हा ड्रेसचा मी ऑरेंज काटाचा ड्रेस शिवला. ॲक्च्युली आता संक्रांत आहे, मी काळे शिवणार होते. करू शकता ह्या कलरचे, पण मला हा असा सिंपल खूप छान दिसत होता, कारण ऑलरेडी हा खूप असा डार्क. आपली डिझाईन लोकांपर्यंत कसं पोचायचे हे सगळ्यात बेस्ट आयडिया माझ्या दृष्टीने. तुम्ही असे व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज वेगळा व्हिडिओ राहणार आहे, मी दागिने दाखवते, असं काही नाही आहे. मागे दिसते तुम्हाला, मी थोडीशी कवर करते मग तुम्हाला दाखवते का आहे. नेहमी तुम्ही म्हणता की आपला जो काही पॅटर्न आहे किंवा आपण जे काही ड्रेसेस आहेत लोकांपर्यंत कसे पोचवायचे, तुम्हाला कसे इतके ऑर्डर असतात किंवा तुम्ही जे शिवलेले असतात फ्रॉक वन पीस हे ते म्हणजे डिझाईन हे क कसं तुम्ही लोकांपर्यंत पोचवलं. मी सुरुवातीचं सांगते तुम्हाला, जेव्हा मी शिलाईला सुरुवात केली छोटं मोठं शिवायची, मग तेव्हा माझ्या मैत्रिणींना जेव्हा मुली किंवा मुलगा व्हायचा मग काय द्यायचं बारशाला किंवा वाढदिवसाला, मग मी तेव्हा फ्रॉक धोती असं द्यायला सुरुवात केली. तेव्हा मी असे कट पीस किंवा चांगला कपडा आणून शिवायची, मलाही ती प्रॅक्टिस व्हायची. नंतर ती मला सवयच होऊन गेले. आपण कुठलंही गिफ्ट आणायला गेलं तर कमीत कमी पाचशे ते हजाराच्या मध्ये घेतो, आणि तेवढ्यात अगर तुम्ही कपडा आणला, कपडा शंभर दोनशे रुपये मीटर आणला, तुमचं पाचशे रुपये कपड्याला गेले, शिलाई तुमचं स्वतःचं पकडलं, तर तुम्ही जे पाचशे ते हजारापर्यंत गिफ्ट देता ते गिफ्ट दिल्यासारखं वाटतं, आणि आपण शिवून दिल्यामुळे त्यांना एक वेगळा आनंद वाटतो आणि आपणाला पण खूप छान वाटतं. त्या निमित्ताने आपले ड्रेसेस सगळ्यांपर्यंत पोहोचतात. तर आत्ता मी वाढदिवसालाच चालले, मी तयारी केली. हा ड्रेसचा मला व्हिडिओ वेगळा येईल, नेटेड साडीचा शिवलेला आहे, वन पीस आहे, पण मुद्दा हा आहे की मला हा फ्रॉक दाखवायचा आहे. कॉटन असे वेगवेगळे द्यायची द्यायची मी. आणि मी लग्न जेव्हा करून आले होते, माझ्या मैत्रिणीची मुलगी म्हणजे कृतिका खूप छोटी होती, मला वाटतं तीन महिन्याची होती. आणि सुरुवातीला मी बेसिक थोडंसं असं शिलाईचं जेव्हा काम करायची ना, ते मला तिला खूप शिवणं असे द्यायची मी, कॉटनचा फ्रॉक असू दे काही असू दे, सगळ्यात जास्त मी तिला तिला द्यायची. त्यानंतर माझ्या जावेच्या मुली आहेत, भाग्यश्री, रुपा, सकरबाई, ते जया, ते त्यांच्यासाठी पण काहीतरी असं बनवून न्यायची मी जेव्हा मला वेळ असायचा तेव्हा. सुरुवातीला आपल्याकडे शिलाईचं काम नसतं, त्यामुळे मला सवय झाली अख्खी की मी साडी कट करायची आणि त्याच्यातून मी ड्रेसेस शिवायचे आणि खूप प्रॅक्टिस करायची, कारण प्रॅक्टिस खूप जरुरी होती. तर आत्ता मी जो डिझाईन केला आहे, ज्या छोटीला द्यायचे, वर्षाची आहे ती, तिथलं मी थोडंसं शूट घेणारच आहे तुम्हाला वाढदिवसाला गेल्यानंतर. तर दाखवते मी तुम्हाला असा मस्तपैकी ऑरेंज काटाचा ड्रेस शिवला. ॲक्च्युली आता संक्रांत आहे, मी काळं शिवणार होते, पण पहिलं वाढदिवसाला गिफ्ट किंवा पहिलं आपण काहीतरी देतो तर काळं द्यायला थोडंसं आपल्याकडे त्याला हे करत नाहीत. मग मी म्हटलं नाही, आपण वेगळं देऊया. आणि आत्ता सध्या बरेच असे ऑरेंज कलरचे हे आहे जे रामाचं मंदिर हे झालं अयोध्येत, त्याच्याबद्दल बावीस तारखेला ते सगळीकडे उत्सव करणार आहेत. त्यामुळे ना ऑरेंज अशी भरपूर मला ऑर्डर होते सेटच्या सेटमध्ये. मग अशा मी साड्या मागवले होते आणि असं ह्याला काठ थोडासा ग्रीनिश वेगळा आहे, तर म्हणले हा शिवूया. आणि दिसतोय पण खूप सुंदर, कलर खूप छान आहे. आणि हा जो आहे ना सेमी सिल्कमध्ये कपडा आहे तो, हे तुम्ही पाहू शकता. आणि टोचणार नाही अशाच पद्धतीने शिवते. आतमध्ये हा कॉटन, प्युअर कॉटन वापरले, त्यामुळे तिला कुठंही असं टोचणार नाही. बटन नाहीत किंवा हेही नाही आहे, कुठे हुक नाही आहेत किंवा चैन नाही, वरून घालायचं. हे खूप इझी पडतंय लहान मुली असतील तर, म्हणजे झिरो साईज ते दोन तीन वर्षापर्यंतच्या मुलीला हे इझिली तुम्ही वेअर करू शकता. म्हणजे डायरेक्ट तुम्ही घातलं, साईडला बांधलं, ह्याला हे लूप केलेत. ॲक्च्युली कलरफुल लूप करू शकता ह्या कलरचे, पण मला हा असा सिम्पल खूप छान दिसत होता, कारण ऑलरेडी हा खूप असा डार्क उठून दिसतो. त्यात परत मी डार्क काय केलं ना तर ते खूप असं भडक वाटेल आणि लहान मुलांना एकदम असे भडक भडक कलर जो असतो ना तो आपण जास्त करून घालत नाही. तर अशा पद्धतीने हा केला आणि हा समोर छोटासा बो केलाय आणि त्याला असं हे केलं, ही डिझाईन झाली. इथं हवं तर गोल्डन तुम्ही बटन लावू शकता, इथं काहीतरी डिझाईन करू शकता तुमच्या ह्याच्यानुसार. आणि हे भरपूर जास्त ठेवलंय मी, हे तुम्ही पाहू शकता. आणि मी तुम्हाला दाखवते, हे बघा इतकं आहे. आणि हे क्रॉसमध्ये घेतलंय म्हणजे इझिली इथं हे होतंय. इथं तुम्ही एक हे केलं, नाडी अशी बांधली, त्याच्यानंतर तुम्ही कोणाचं बुलेट चाललंय एवढा जोरात आवाज आहे, तर हे असं तुम्ही केलं, फुल छोटंसं करू शकता आणि खूप सुंदर दिसतंय. आपण असे लहान मुलांना असेच अंगुले घालायचो, तर ह्या पद्धतीने जरा तुम्ही डिझाईन केलं. आणि इकडे तुम्ही मागे बघू शकता, तर ह्याला बेल्ट आहे, हे हे का काढून दाखवते मी तुम्हाला, हे बघा. आणि हे असं बेल्ट बांधते. काय गं मी काय झालं, अय अय माझं बाळ काय झालं, गळाला पडतं, अय मॅडम किती दिवसानंतर, काय किती दिवसानंतर, कारण तुम्ही शिवताय आणि असंच पार्सल पाठवताय, आम्हाला डमीला घालतच नाही. काय झालं, मम्मीला तुला कपडे पाहिजे, दीदीला कपडे पाहिजे, हे असे हिला गप्पा मारायचे असतात. हो ग बाळा, काय व्हायला लागलंय आधी आता आपण ऑर्डर पूर्ण करायचं काम आहे, कारण आपणाला ज्यांनी ऑर्डर दिले ना त्यांना पोचणं गरजेचं आहे. तुम्ही तर इथंच असता, रोजचं घालते मी तुम्हाला. खूप छान वाटतं असा गप्पा मारताना. आणि बरेच जण मला बोलतात किती छान बोलतात, कदाचित ती सवय झाली मला ह्यांच्याशी बोलायची. हे यूट्यूब नाही, आधी पण मी अशीच बोलायची. सर आहेत, सर तर बोलतात दगडाशी पण बोलतेस तर काय फरक पडत आहे, बोलणं गरजेचं आहे, आपलं मन मोकळं असणं गरजेचं आहे. जिथं वाटतं तिथं तुम्ही जे मनात वाटतं कसंही नका बोलू, जे मनात असतं तसं, जे तुम्हाला वाटतं नाही तर आपण बोलू शकतो, इथं आपण कम्फर्टेबल आहे तर बोलायला काहीही हरकत नाही, कारण हे ओझं ठेवण्यापेक्षा ना रिकामं झालेलं बरं. माझं हे असंच असतं. तर हा घेर पण फुल आहे, हा घेर म्हणजे टोटल दोन मीटरचा घेर आहे, हा एवढाच दिसतो तुम्हाला, कारण लहान मुलींना ना फुल घेरवाले मला खूप असे फुललेले खूप छान दिसतात. आंब्रेला पण शिवते मी, पण जास्त करून लहान मुलींना असं प्लेटेडच शिवते, कारण हेवी वाटत नाही. आणि हे बघा किती सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये ऑरेंज आहेत आणि ऑरेंज कलर आणि त्याच्यामध्ये हे गोल्डन, एक मिनिट, अशा बुट्ट्या आहेत, दिसत असतील तर खूप सुंदर असा गेटअप येतो. तर तुम्ही हे एक काम करू शकता. मला नेहमी तुमचा प्रश्न असतो की आपली डिझाईन लोकांपर्यंत कसं पोहोचायचे, हे सगळ्यात बेस्ट आयडिया माझ्या दृष्टीने. तुम्ही असे घेऊन काहीतरी गिफ्ट देता ना, त्यापेक्षा हे असं केलं ना, कुणाला ना कुणाला हा वेअर केल्यानंतर, हा तुम्ही पाहिल्यानंतर कुणालाही आवडेल असं आहे. म्हणजे ज्यांना देतो त्यांना तर आवडणारच आहे, दुसऱ्यांना आवडणार आहे. कधी तर ते सणावाराला घालणार असे फ्रॉक ते, किंवा रेग्युलर पण घालतात. मी शिवून दिलेलं श्रद्धा अवनी गजली जे एक हां रंजिताची बहीण आहे, तिची जी छोटी मुलगी, तिच्यासाठी तुम्ही पाहिलं असेल तर मला वाटतं राणी कलरमध्ये मी फ्रॉक शिवलेला, तो कमीत कमी मी तिला बऱ्याच वेळा पाहिला व्हिडिओमध्ये सुद्धा, तो इतका सुंदर दिसतो. ह्याच पद्धतीने शिवलेला आहे मी तिच्यासाठी. आणि हिच्यासाठी ओवीसाठी पण असे बरेचसे शिवायचे. आणि विशालची छोटी, तिच्यासाठी पण खूपदा असे मी ड्रेसेस शिवले. आता खूप दिवस झालं तिच्यासाठी काय बनवलं नाही. आता थोडं संक्रांतीची ऑर्डर झालं की तिच्यासाठी खास एक ड्रेस बनवायचा आहे, कारण वाढदिवसाला पण मला वाटतं नाही जमलं, नंतर गणपतीला पण नाही जमलं, दिवाळीला पण नाही जमलं. सहा महिने झाले मी तिला कुठलाही ड्रेस दिलेला नाही. तिला परकर पुलकर आणि फ्रॉक असं खूप छान आवडतं आणि ती वाट बघते. मी कधी गेलं तर तिला माहिती आहे, आईच बोलते ती मला, म्हणजे आजी, आईला ती मम्मी बोलते आणि आजी असं, तर काय घेऊन आले असं तिला माहिती आहे. तिला खाण्यापिण्यापेक्षा ना असे तिला ड्रेसेस खूप छान आवडतात. आता खास मी त्याच्यासाठी कपडा काढलाय, संक्रांतीच्या ह्याच्यात, हळदी कुंकाच्या ह्याच्या वेळेस मी नक्की जाऊन तिला देईन. आणि पहिल्या वाढदिवसाला तिचा बड्डेचा जो फोटोशूट झाला होता तो मी येल्लो आणि ग्रीन असं शिवलेलं, तो कुठून आणला होता, मद्रासवरून तो खास मागवला होता तिच्यासाठी, ओवीसाठी. आणि अजून तुम्ही श्रुती मोहोडला ओळखत असतील, विशाल मोहोड, रंजिताच्या व्हिडिओमध्ये पाहिले, माझ्याही व्हिडिओमध्ये तुम्ही दोघांना पाहिले, तिची मुलगी, असं तिघींसाठी खास मी त्यावेळेस मागवले होते, कारण त्या सेम वयाच्या आहेत, थोड्या कमी जास्त आहेत तशा आहेत. तर ते परकर पोलके फ्रॉकसाठी आणि खूप सुंदर दिसतात. अजूनसुद्धा त्यांच्याकडे ते ड्रेसेस आहेत आवर्जून, कारण जो परकर असतो ना त्याला फोल्ड असतो ना, ते उसवलं की मोठं होतं, तर हमखास ते हे घा म्हणजे घालतातच सणावाराला. नंतर सुद्धा मी कधी काय दिलं की सांगतात खास मला ह्या पॅटर्नमध्ये ही अशी डिझाईन हवी. तर आणि मी वाढदिवसाला गेले की सगळ्यांना माहिती आहे की नाही सुरेखा आली तर फ्रॉकच घेऊन येईल किंवा परकर पोलकच घेऊन येईल, तेही अशा काटापदराचंच. कॉटनचे नेते पण शक्यतो काटापदराचे नेते, कारण याचा गेटअप खूप सुंदर येतो. तर तुम्हाला हा ड्रेस तर मी दाखवला आणि तुमचं जे काही काम आहे असे डिझाईनचे जे केलेले आहेत कटपीसमध्ये तुम्ही कपडा घेऊ शकता, जिथं मार्केट मोठं असतं तिथं, किंवा साड्या तुम्ही घेतल्या तर एका साडीतून तुम्ही एक हा फ्रॉक परकर पुलके असे एका वर्षाच्या मुलीसाठी शिवले तर आरामात मला वाटतं चार दोन फ्रॉक आणि दोन परकर पुलके किंवा असे बसतील आरामात पदर बिदर वापरून परकर पुलक्याला एका वर्षाच्या मुलीसाठी, कारण घेर असा पन्ना डबल असतो. कोणाचा तर फोन येतोय, कोणाचा ना कोणाचा कामाच्या ह्याच्यामध्ये फोन असतोच. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण फ्रॉक दाखवलाय आणि तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर ही खूप छान आयडिया. साडी घ्या किंवा कटपीस घ्या किंवा कॉटनचे कपडे घ्या, त्याच्यातून तुम्ही शिवून देऊ शकता. आपले नातेवाईकाचे लहान मुलं असतील, मैत्रिणीचे मुलं असतील, मुली असतील, मुलांना धोती झब्बा देऊ शकता आणि मुलींना तुम्ही फ्रॉक परकर पुलका हा खूप छान असा तुमच्या शिलाईचा जो डिझाईन आहे, तुम्ही जे काही पॅटर्न शिवता लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा खूप छान मार्ग आहे आणि खूपदा मी सांगितलंय. आणि ह्याच्यात ठीक आहे, कधी कधी आपल्याला वाटतं यार आपण दिलेलं त्यांना आवडेल की नाही किंवा कसे दिसेल, तर आपण मनापासून देतो ना आणि छानच देतो. कुणालाही आपण कुठलीही गोष्ट ती किमतीपेक्षा आपल्या मनापासून दिलेली, आपण मेहनत करून दिलेली असते ना, सगळ्यांना आवडते. एखाद्या वेळेस एखाद्यांना काहीतरी असं वाटतं की नाही बाबा हे घरातूनच शिवून आणतात, हे करतात, पण हे घरातून शिवून आणलं तरी तुम्ही विचार करा, हा कपडा साडी ही साडी का स्वस्तातली नसते. सहावारी घेतली तरी तुम्हाला ही हजार बाराशेला जाते, अस्तर आलं आणि मेहनत आलं. अगर चार ड्रेसेसही बसले तर एका ड्रेसची पाचशे रुपये किंमत होते. तर असा विचार करायचा. एक एकदा मला बऱ्याच जणींनी बोललेले की मी दिलं तर एक दोघीने म्हणजे माझ्याकडून ज्यांनी विचारलं होतं तेव्हा मी सांगितलं ती आयडिया बोलते मी असं शिवून दिलं होतं तर मला कोणीतरी सांगितलं की उरलेल्या कपड्यातलं तर शिवलं. अरे पण उरलेला कपडासुद्धा ती जी शिलाई करते त्यातला राहिलेला कपडा तर टाकून देऊ शकत नाही ना, त्यातूनच ती शिवून देते ना, कारण टेलरांकडे जे काही थोडंफार उरतं त्यातून बनवतात. माझ्याकडे कधी कधी कपडा राहिला तर मीही काहीतरी बनवते, पण आता तेवढा कपडा उरतच नाही आहे, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही. पण कटपीस किंवा साड्यांच्या मागून असं हे करतो आणि खास मला ऑर्डर येत असतात ह्या ड्रेसेसचे अशा पद्धतीचे हवे. आत्ता गेल्यानंतर वाढदिवसाला गेल्यानंतर मी तुम्हाला तिथला छोटासा क्लिप ह्याच्यात ॲड करणार आहे. तर चालेल, चला कसा वाटला फ्रॉक नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा फ्रॉक अशा पद्धतीचा हवा असेल, परकर फुलका हवा असेल तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता, तुम्हाला घरपोच हे ड्रेसेस भेटतील, कुठंही असू द्या, पूर्ण भारतामध्ये इव्हन भारताच्या बाहेर सुद्धा. हा एक मोठा प्रश्न असतो की तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवता का. खेडेगाव असलं तरी पोस्टाची तर सोय असतेच, कोरिअर नसेल तर पोस्टाने पाठवतो. चालेल, चला आता आम्ही निघतोय बर्थडेसाठी आणि ह्या डब्याला इथं ठेवून याचा एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ घेतो.
जो भी बल है तो रास्ते को आई can का
Lucky number three three three, lucky number three, lucky number three three. अपनी जगह पर रहिए, अपनी जगह पे चलो, बीच में होगा, आउट हो जाओगे। वही वही, हाँ हाँ, ऐसे पकड़ के रखो, दो मिनट पीछे। हाँ, one two three one two three one two three, एक मिनट, थ्री बोले मैंने, वन टू थ्री, हाँ, one two three one two three one two three, yes. समझ गए ना क्या करने का? Two one, happy birthday to you.
Cake cutting झाली की सगळ्यांना भेटण्याची घाई. हे डेकोरेशन दाखवते तुम्हाला, खूप छान डेकोरेशन केलं होतं आणि पूर्ण दीड तासाचा जादूचा शो होता आणि खूप छान वाटलं. फुल सगळे लहान तर मुलं एन्जॉय करतातच, मोठे एन्जॉय करतात. लहानपणी तर जादूचे शो बघायला खूप ठिकाणी आम्ही जायचो, तेव्हा वाटायचं यार नक्की कसं जादू करतात, आपणाला मोठं झाल्यावर कळेल. ते अजूनपर्यंत कळलंच नाही, जादू ही जादूच असते. इकडं जेवणाची पूर्ण सोय केलेली. जेवणामध्ये खूप छान होतं, पालकपुरी, साधी पुरी, बटाट्याची भाजी, रसमलाई असं मस्तपैकी पंचपक्वान्न जेवणात होतं. वाढदिवसावरून आले, खूप छान वाढदिवस झाला. आणि काजल जी इथे हॉस्पिटलला रेग्युलर नर्स आहे, पहिल्यांदा जेव्हा तिने ती जॉईन केली होती, तिचे बाबा आणि ते गेस्ट हाऊसला जेवायला होते आणि मी आणि सर कशासाठी तर आम्ही तिथे गेलो होतो आणि आमची पहिली ओळख होती त्याची. I think मोठी मुलगी आता सहा का सात वर्षाची आहे तिची. जेव्हापासून तिची ओळख आहे तेव्हापासूनचं जसं आहे तसंच नातं आहे. हक्काने काका काकू म्हणून सगळ्या गोष्टी सांगते. आणि हे सेकंड होती छोटी, तिचा वाढदिवस होता. खूप छान काय होतं, जादूगाराचा शो होता, मस्त होतं जेवण ते सगळं. आत्ता उद्याची तयारी, जाताना कटिंग केले, म्हणजे सकाळी उठून काय काम करायचं असतं त्याची मी तयारी करून ठेवते, ते तुम्हाला दाखवते मी. हे जे शिवले मशीनवरती कात्री बित्री असंच ठेवलं आणि तिथं जो स्टँड आहे तो मोबाईलचा आहे माझा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इरकल साडी आहे, खणाचा चोळीचा ब्लाऊज शिवायचा आणि इकडं सिल्क आहे ते कटिंग करून ठेवलं, हे इकडं ठेवलं, असं सगळं आता कटिंग करून ठेवलं. हे मापाचं ब्लाऊज आहे. सकाळी उठलं की आपलं काम आवरलं, म्हणजे हे आता पसार आहे हा सगळं नीट व्यवस्थित काढून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी काय काम असतं, काय काय शिवायचं आहे ते. कारण हा एक ब्लाऊज आहे, हा एक ब्लाऊज आहे आणि इकडे संक्रांतीच्या चार नऊवारी आहेत ते शिवायचे हे अशा पद्धतीने. आणि ह्याचा अस्तर थोडंसं मला डार्क वाटत होतं, पण शेवटी हाच फायनल मॅचिंग झाला, कारण दुसरा नाहीच आहे. सिल्क आहे प्युअर हे. आणि इकडं हे कटिंगचे सगळे तुकडे, हे सगळं आवरून नीटनेटकं ठेवते, असंच करून ठेवत नाही, म्हणजे हे व्यवस्थित ठेवते. म्हणजे आदल्या दिवशी सगळं रात्री असं ठरवून ठेवलं की आपलं काम होतं भेटेल. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.